महानगरपालिका व स्वच्छ परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान. परभणी शहर महानगरपालिका व स्वच्छ परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व परभणी शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत साठ ठिकाणी स्वच्छता अभियान घेण्यात आले. चौदा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा पंधरवाडा महाराष्ट्र शासनाच्या वतीने स्वच्छता पंधरवाडा म्हणून राबवण्यात येतो. त्याचाच एक भाग म्हणून आज परभणी मनपाच्या वतीने स्वच्छता करण्यात आले. यावेळी मनपा आयुक्त धैर्यशील जाधव तसेच मनपाचे कर्मचारी व स्वच्छ परभणी अभियानात आपली परभणी स्वच्छ परभणी ग्रुप हाकर झोन व स्वच्छता दूत संस्थेचे परभणीचे कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा. Aawaz Apla marathi news चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
परभणी शहर महानगरपालिका ही महाराष्ट्रातली डवर्ग महापालिका आहे. या नागरिकांच्या महापालिकेकडून काही माफक अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे स्वच्छता. आज आपण महास्वच्छता अभियान महानगरपालिकेच्या तिन्ही प्रभागामध्ये सर्व सहाय्यक आयुक्त, माझे सर्व सहकारी कर्मचारी आणि विविध एन जी ओ यांच्यामार्फत आपण घेतो. अ, स्वच्छता हा नेहमीच चालणारा भाग आहे. त्याचबरोबर चौदा सप्टेंबरपासून स्वच्छता ही सेवा हा एक मोठा अभियान राज्य सरकारनं घोषित केलेला आहे. तो पंधरा दिवस चालणार आहे आणि दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी यांच्या जयंती दिवशी त्या कार्यक्रमाची सांगता होईल. आजचा हा कार्यक्रम हा त्याचाच एक भाग आहे, त्याची एक सुरुवात आहे. लोकांमध्ये जनजागृती होणं आणि या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये त्यांनी अधिक सजग होणं, यामध्ये सहभागी होणं आणि कमीत कमी त्यांनी कचरा न करणं, या गोष्टी जरी नागरिकांनी पाळल्या तर बऱ्यापैकी स्वच्छता, हे शहर स्वच्छ राहण्यासाठी एक फार मोठा हातभार लागणार आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की आपण आपणच स्वतः स्वच्छता दूत आहात. आपण आपलं घर, आपला परिसर आणि आपलं शहर स्वच्छ करण्यासाठी आणि स्वच्छ ठेवण्यासाठी फार मोठा हातभार लावणार आहात. तर आपण या माध्यमातून सहभागी व्हा आणि परभणी स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी त्यामध्ये आपण फार मोठं योगदान द्या. धन्यवाद.